आता आले जोडी सहा सेकंद दोन पॉइंट मध्ये आलेली आहे. आता आली जोडी पाच सेकंद चौदा पॉइंट मध्ये आलेली आहे. पाच सेकंद. आता आले जोडी पाच सेकंद एकसष्ट पॉइंट मध्ये आलेली आहे. पाच सेकंद एकसष्ट पॉइंट.
त्याला त्याला साईडला सर.
ए, साईडला आहे मा बापू.
मागे.
कोणता आहे? आयफोन नाही बे.
शांत बस. माग माग.
देख अबू उधर भी भाई है।
हम्म.
मैं कॉम्प्यूटर अब दो दिन को करे बाद में बनाता नहीं अब
हे हे हे.
अबू
का मारायला कुत्र्याला? काय काय खुश कर.
अबू
राम राम काका.
अरे भाऊ, थोडं मागं होऊन जा. प्रेक्षक वर्ग, विनंती आहे भाऊ, जोडी सुटण्याच्या तयारीत आहे. कोणी इकडून तिकडे. आता आलेली जोडी पाच सेकंद बारा पॉईंट मध्ये आलेली आहे.
पाच सेकंद बारा पॉईंट मध्ये आलेली आहे मित्रांनो आताची जोडी.
चला, बैल मालकाला सूचना आहे, चला लवकर लवकर, वेळ करू नका. हा आपका हा लाईन क्लिअर झालेली आहे. फायनल दिवस आहे तो. चौघजण थांबलेले भाऊ तुम्ही.
शर्यत नाही वाटते.
उभे साहेब, अनिल भाऊ.
बैलगाडा शर्यतच आहे, पण जे लवकर आलं ते काढतात. तिथे सगळेच पळवायला जागा नाही बे.
बाबाराव गणेशराव पवार, राहणार मालेगाव. बजरंग आणि हरण्या जोड येत आहे. बैलाचं नाव आहे बजरंग आणि हरण्या. लाईन क्लिअर झालेली आहे उद्या जोडी.
खूप पळाले म्हणजे तरी पाच सेकंदापर्यंत गेले.
आता आले जोडी पाच सेकंद पंचावन्न पॉईंट मध्ये आलेली आहे. पाच सेकंद पंचावन्न पॉईंट.
आपल्यासारखं पुरा कोण फिरून जाते एका दिवसात? पाच दोन काजू बदाम म्हणजे हा याचा हे चांगली सोडते.
हा लाईन क्लिअर झालेली आहे. चला लावा जोडी.
काका सारखा असं.
ए इकडे.
हा सुनकरी भाऊ, सुनीलराव चव्हाण बोथरा, तुम्हाला बुडामध्ये बैल लावतात त्या ठिकाणी बोलवत आहेत भाऊ. चला जा. हा जाणारी बैल मालक थोडं साईडने घ्या बैल.
मारायला की आईचा तुला ते निशाणाच केला बरोबर लग्या. हा, अशी मागे मारली नाही काही नाही. अरे अरे किती एखादा का
उगाच खिल्लार म्हणतात त्याला.
इकडे ते बरोबर त्याच्यावर मारली पाय ना, मालकाला काहीच करी नाही ती. अरे का बुडल की काहीच नाही बसाय.
ते साईडला निघून येऊ. आता शांत उभं राहते, आता शांत उभं राहते.
याला बसाय काहीच नाही नाही त्या लाकडावर
काला लाकडा उभा राहतात त्याच्या बसतात आहे का ती मला दोरी बांधली, बुडत नाही, बसतच नाही ते.
बुडत.
असं इकून तिकडे तिकून इकडं मध्यंतरी फिरू नका भाऊ.
मोडलं.
बैलाचं काही सांगता येत नाही, तो काय होईल काय सांग. जी त्या जबाबदारी ज्याची त्याच्यावर आहे.
पलीकडलं एकट्यानं धरली की रे. ते त्याचं ऐकायला नाही, ते मालक ना पलीकडे ते निळ्या शर्टवाला त्याच्यावरलं नाही कटलंय की ते पाय ना बरोबर लागले. धरूच लागाय मालकी नसतं का? हम्म.
काय काय नाही का रे
त्याच्यावर त्याला रोडलेच कधी गोरी ते लागत नाही लगेच.
आता आल्या जोडी पाच सेकंद छत्तीस पॉईंट मध्ये आलेली आहे. हा आवरून घ्या भाऊ दूरकर राजा.
मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता. हा तर मित्रांनो मी आज अ, बोल्डा या गावी आलेला आहे. तर आज शंकरपट ठेवण्यात आलेला आहे मित्रांनो. आज शेवटचा दिवस आहे, आज फायनल आहे. तर पाहूया. दादा कोण्या गावून आले तुम्ही?
बोलड्याहून आलो.
अ, नाव काय बैलाचं?
राम.
राम आहे का? तर अ, कधी नंबर काढलेला आहे का कोण्या?
हा, दोन तीन नंबर झाली.
कुठं कुठं काढलेला आहे?
याला उसेगावला झाला एक.
उशेगावला पण नंबर काढलेला आहे काय ना? तर अ, कोण्या गावची म्हणले तुम्ही?
बोलडे.
बोल्ड्याचीच. हा, नाव काय तुमचं?
प्रॉपर बोर्ड. उमाकांत डोकणे.
तर आता याचा झाला का नंबर?
हा, नंबर झाला.
झाला का? तर किती पॉईंटमध्ये आली जोडी?
चार पंच्याहत्तर.
हे सोबती कोण होता?
राम होता.
राम होता का? चार अ, किती म्हणले?
चार पंच्याहत्तर.
चार पंचावन्न. मित्रांनो यांचा नंबर आलेला आहे, अ, नंबर होऊन गेलेला आहे मित्रांनो. पाहूया. तर याचा नंबर को याच्या समोर कोण कोणी आहे का?
हा, आहे ना.
कोण आहे?
बप्या आहे.
गोबे आहे का? ठीक आहे. हे पण एक बैल आहे, यांचा पण नंबर झालेला आहे. तर किती पॉईंटमध्ये आली हो जोडी हे?
पाच शहाऐंशी.
पाचशे ऐंशीमध्ये झाली का? नाव काय आहे बैलाचं?
देवा.
देवा नावाचा बैल आहे मित्रांनो. कोण्या गावचा?
सापळी.
सापलीचा आहे का? तर यानं क कधी कुठं मैदान काढलं का?
हो.
कुठलं काढलेलं आहे?
गोरेगाव.
गोरेगावचं आहे का?
बारा नंबर.
बारा नंबर काढलेला आहे. तर मित्रांनो, गोरेगावमध्ये बारा नंबर काढलेला आहे. आणि तुमचं नाव काय म्हणले?
बाळू फुलाते.
तर याचा आता नंबर झाला किती पॉईंटमध्ये आला?
नाही हाणला नाही अजून, हाणला नाही.
झाला नाही अजून, अजून झालेला नाही मित्रांनो.
पल्ला हाणायचा.
ठीक आहे. शकता या या आपल्या बोर्डा बोर्डा या गावी मित्रांनो यात्रेमध्ये शंकरपट ठेवण्यात आलेला आहे. खूप दूर मित्रांनो या ठिकाणी शंकरपटासाठी आपले बैल घेऊन आलेले आहेत. दादा, बैलाचं नाव काय? बारूद नाव आहे का? तर कोण्या गावचे तुम्ही? वारंगा मसाईचे आहेत मित्रांनो. तर आता याचा नंबर बारी झाली का?
नाही झाली, फेरा नाही झाला.
झाला नाही, पल्ला झाला नाही अजून मित्र, झाला नाही. तर यानं कधी कुठलं मैदान का काढलेलं आहे का?
हो, भरपूर ठिकाणचे मैदान काढलेले.
काढलेलं आहे. तर कोण्या कोण्या गावामध्ये काढलेलं आहे ना?
सांगण्याचं तात्पर्य म्हणजे खूप खेळ झाले, लक्षात म्हणजे हे नाही.
हां, तुम्ही या शंकरपटामध्ये किती वर्षापासून आहात?
आम्हाला पंधरा सोळा वर्ष झाले.
पंधरा पंधरा सोळा प- वर्षापासून आहेत. आणि अ, याचे अधिकर अगोदर कोणते बैल होऊन गेले आहेत तुमच्यापाशी?
आमच्यापाशी प्रेमराज नावाचा एक बैल होऊन गेला, एक नंबर टॉप मध्ये.
ते पण चांगला होता का पड? तर यानं काल अ, किती पॉईंटमध्ये काढला?
इथं आजच आलोय.
आजच आली का? म्हणजे आज शेवटचा पळा आहे आणि आणि प- प- काल आजच आले आहेत. ठीक आहे मित्रांनो, आज आलेले आहेत, खूप दूर आलेले आहेत. तर अ, तुमचं नाव काय म्हणजे? तर मित्रांनो, खूप दुरून अ, या ठिकाणी शंकरपटासाठी लोक आलेले आहेत. ठीक. तर मित्रांनो, अजून खूप अ, ब- बैलाच्या मालकाची मुलाखत घ्यायची राहिलेली आहे. तर या ठिकाणी पाहू शकता. दादा, कोण्या गावून आली तुम्ही?
मसाई वारंगा.
मसाई वारंग्यामधून आलेले आहेत. तर अ, बैलाचं नाव काय?
सोन्या.
सोन्या नावाचा बैल आहे मित्रांनो. अ, पाहू शकता तुम्ही. आणि नाव काय म्हणजे तुमचं?
विनोद रामगिरगिरी.
तर याचा नंबर झाला?
हो, बऱ्याच जागी झाला.
अ, क- क- किती नंबर काढलेला आहे ना?
पहिला, दुसरा, तिसरा.
म्हणजे खूप मैदान म- यानं मारलेले आहेत.
हो.
आणि आता इथला झाला का पल्ला?
नाही, काढायचा राहिला.
काढायचा राहिला आहे का? तर अ, मित्रांनो पाहू शकता, खूप दुरून आलेले आहेत. म- वारंगा मसाई ना?
हो.
ठीक आहे. याच्यासोबत सोबती कोण आहे आता?
सोबत लावायचा राहिला आहे.
लावायचा राहिला का? ठीक.
आले आले दोन मिनिटं हो
तर मित्रांनो, या या ठिकाणी पाहू शकता, खरंच खूप दुरून लोक आलेले आहेत. क- खूप अ, म्हणजे नाद आहे मित्रांनो शंकरपटाचा, अ, बैलगाडी शर्यतीचा. तर अ, कोण्या गावून आली हो तुम्ही?
आम्ही वरुड गवळी, तालुका जिल्हा हिंगोली.
वरुड आलेली आहेत का? तर तर का नाव काय याचं बैलाचं?
सोन्या.
सोन्या नावाचा बैल आहे. आणि आता मागलचं मैदान क- कुठलं काढलेलं आहे ना?
गोरेगाव.
गोरेगावचं काढलेलं आहे का? किती नंबर आलेला आहे?
सेकंड चेक मध्ये तिसरा.
हां, सेकंड म्हणजे तिसरा नंबर आलेला आहे. तर आता याचा ना झाली का, याचा पल्ला झाला?
नाही झाला सर.
नाही झाला का?
टाकायचा राहिला.
तर अ, किती वर्षापासून तुम्हाला नाद आहे शंकरपटाचं?
या आपल्याला चार.
चार वर्ष झाली आहे. याच्या आधीचा कुठं बैल होता का तुमच्यापाशी? कोण्या नावाचा होता? सोन्याचं नावाचं होता का? सोन्या नावाचा. आता दाताला कसं आता हे आदत आहे का? आदत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही खूप दुरून लोक आलेले आहेत या ठिकाणी आपल्या बोर्डा या शंकरपटामध्ये. ठीक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता अ, म- म्हैसूर किल्ल्यामध्ये आहे ना हे.
म्हैसूर.
तर दादा का- तुमचं नाव काय?
माऊली गुलाबराव हराळे, राहणार पळसा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
तर नाव काय आहे बैलाचं?
भोळा शंकर.
भोळा शंकर नाव आहे का?
हो.
तर अ, यानं कधी कुठलं मागलचं मैदान काढलेलं आहे?
कालच मोहपूरला दुसऱ्या याच्यावर आज.
मोपूरला मग दुसरा नंबर काढलेला आहे का?
हो, कालच. आज इथं बोर्ड्याला आणला.
आज आज झाला का याचा फेरा झाला?
नाही, आता हा नाही, बजरंग सोबत आहे.
आता बजरंगसोबत आहे का?
हो.
हा, बजरंगसोबत मित्रांनो यांचा पल्ला आज अजून झाला नाही. तर काल आले आल्या होती इथं?
नाही नाही, आजच आलो.
आज आले का? आज पहिला म्हणजे आज शेवट पण दिवस आहे ना?
हो, शेवटचा फायनलचा दिवस आहे.
तर दाताला कसं आता हे?
आता अ, चार लावले त्यानं.
चार लावलेलं आहे का?
हो.
तर मित्रांनो पाहू शकता. कोणा सांगायचा पल्ला आहे आता?
बजरंग.
बजरंग संघ पल्ला आहे मित्रांनो. मित्रांनो बजरंग नावाचा बैल आहे. तर दादा नाव काय तू?
माझं श्याम अविनाश शिंदे.
तर आजचं मैदान हेच मारणार आहे का?
हो, आता बघू फेऱ्यानंतर.
म्हणजे त्यांच्यासोबत नाव काय म्हणजे त्याचे?
भोला शंकर.
भोळा शंकर संघ पण मित्रांनो यांचा नंबर आहे. आता पल्ला झाला नाही अजून आहे ना?
नाही झाले.
झाला नाही. तर अं, ठीक आहे. दाताला कसं आता हे?
दोन दात आहे.
दाताला दोन आहे. गाव कोणते म्हणजे तुमचं?
कोयना, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
तर अं, याच्या आधीचं मैदान यांना मारलेलं कुठलं?
अं, धामणगाव रेल्वे.
धामणगाव रेल्वे पण मारले.
विदर्भ केसरी शंकरपटात तिसऱ्या नंबरचे मानकरी.
शंकरपट तिसरा म्हणजे शंकर म्हणजे केसरीचा तिसऱ्या नंबरचा मानकरी आहे.
हा, विदर्भ केसरीमध्ये.
तर मित्रांनो तिसऱ्या नंबरचा मानकरी आहे. तर अं, मित्रांनो खूप दुरून आलेले आहेत. अं, ठीक आहे. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी या, या साईडचे संपूर्ण अं, मुलाखत घेतलेली आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पाहू शकता, नाव काय दादा या बैलाचं?
जलवा.
जलवा नावाचा बैल आहे मित्रांनो. तर आज आपल्या बोर्डा या शंकरपटामध्ये आलेला आहे. तर गाव कोणतं आहे?
जांभरुण, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
तालुका जिल्हा? तर अं, भोळा काय नाव म्हणलं याचं?
जलवा जलवा.
जलवा नाव आहे मित्रांनो. अं, दाताला कसं आता हे?
आदत आदत.
आदत बच्चा आहे मित्रांनो. तर याचा कधी झाला का आता? मागलचं मैदान कोणतं झालेलं आहे?
मागचा यवतमाळ जिल्ह्याकडे.
यवतमाळ झालेला आहे. नंबर काढला का? नंबर काढलेला आहे काय ना?
हो, सेकंड चेकचा नंबर केलेला आहे.
सेकंड जगचा नंबर केलेला आहे मित्रांनो. आ- आज आज पण नंबर करीन मित्रांनो.
हा, आज पण नंबर करील सेकंड चेकचा. सेकंड चेकचा.
आदत आहे.
आदत आहे.
नंबर झाला नाही ना आता? फेरा झाला नाही अजून नाही झालेला आहे मित्रांनो.
नाही, अजून नाही झाला फेरा.
मला पण जायचं आहे दुसरीकडे, त्याच्यामुळे मी गडबडीत व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे. या ठिकाणी पाहू शकता जलवा नावाचा बैल आपल्या या शंकरपटामध्ये आलेला आहे. तर आता आताच जस्ट आता आलेली ना, आताच आलेली आहे मित्रांनो. तर काल आले होते का तुम्ही? नाही आले ना, आज आले मित्रांनो. आणि अं, याचं आधीचं मैदान कुठलं झालेलं आहे दादा याचं? हां, एम पीमध्ये झालेलं आहे. तर किती नंबर काढला दादा ना? चौथा पाचवा नंबर काढलेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता दाताला कसं आता हे? दाताला सहा आहे. आणि तुमचं गाव कोणतं आहे? तालुका जिल्हा? तर याचा आता सोबती कोण आहे? अजून लावलं लावलंच नाही का? अजून लावलेलं आहे मित्रांनो. समोर घे थोडं दादा.
ठीक. आता या ठिकाणी पाहू शकता या बैलाचा आता मित्रांनो पल्ला आहे. तर आता थोडी थोडक्यात मुलाखत मुलाखत घेतो आणि यांचा पल्ला पण दाखवतो तुम्हाला लाईव्ह. नाव काय तुमचं?
बाबूराव राधेश्याम बाबूराव मंदाडे.
गाव कोणतं?
इळे वाघोली.
तर नाव काय बैलाचं?
कन्हैया.
कन्हैया नावाचा बैल आहे. दाताला कसं आहे?
अवधात.
अवदातामध्ये आहे. तर याच्या आधीचं काका कोणतं मैदान झालं का यांचं?
मैदान शिवपल्ली चालू आहे.
शिव शिवपल्ली चालू आहेत का?
हो.
तर म्हणजे पहिल्यांदा आहे का?
हा, पहिल्यांदा.
आज पहिला दिवस आहे यांचा.
हो.
आज मित्रांनो या बैलाचा पहिला शंकरपटामध्ये पहिला दिवस आहे. तर पाहूया पल्ला तुम्हाला दाखवतो मी. चल घ्या सुरू.
तुफान, तुफान.
तुफान मित्रांनो यांचा सोबती आहे. अं, कन्हैयाचा सोबती मित्रांनो तुफान आहे. तर तुम्हाला दाखवतो.
रुमाल द्या तुमचा.
या ठिकाणी मित्रांनो निघाले कन्हैया निघाला मित्रांनो पळण्यासाठी. अजून मित्रांनो मुलाखत घ्यायच्या राहिलेल्या आहेत. हे एवढं शेव पल्ला दाखवतो तुम्हाला.
राहणार वरून चला भाऊ, तुमची सुद्धा पावती झालेली आहे.
हो घेतो. कन्हैया निघाला मित्रांनो. आज मी ह्या बैलाचा मित्रांनो पहिला दिवस आहे. पाहूया नंबर काढतो का नाही, किती टायमिंग येते दाखवतो तुम्हाला.